अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एन टी पी सी सोलापूरच्या पंधराव्या स्थापना दिनापूर्वीच्या जल्लोषात सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी टाउनशिपच्या ए पी जे अब्दुल कलाम स्टेडियमच्या आवारात ग्रामीण क्रीडा संमेलनाची सुरुवात झाली. या कार्यक्रमात आहेरवाडी, होटगी स्टेशन, तिल्लेहाळ आणि फताटेवाडी या लगतच्या गावातील चार संघ तयार करून साठ खेळाडूंचा उत्साही सहभाग पाहायला मिळाला. कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार डॉ.जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच तपनकुमार बंडोपाध्याय, सीजीएम सोलापूर यांच्या उपस्थितीत तीन रोमांचक क्रिकेट सामने खेळण्यात आले. सहभागींना संबोधित करताना खासदार डॉ.जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी क्रीडावृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी निरोगी स्पर्धेच्या महत्त्वावर भर दिला आणि अशा प्रयत्नांना व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल एन टी पी सी सोलापूरचे आभार मानले. तपनकुमार बंदोपाध्याय, सीजीएम सोलापूर, एन टी पी सी सोलापूरच्या सी एस आर सी डी अंतर्गत समुदायाच्या विकासासाठी विविध संधी उपलब्ध करून देण्याची वचनबद्धता अधोरेखित करून मेळाव्यात ऊर्जा ओतली. पंधराव्या एन टी पी सी सोलापूर स्थापना दिनानिमित्त अशा भव्य कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल अभिमान व्यक्त करत त्यांनी क्रीडा संमेलनाच्या भव्य आयोजनावर प्रकाश टाकला. मोठ्या संख्येने प्रेक्षकांच्या उत्साही सहभागाने कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाला चारही गावातील सरपंच, सरव्यवस्थापक, एन टी पी सी सोलापूरचे वरिष्ठ अधिकारी, युनियन आणि असोसिएशनचे पदाधिकारी यांची उपस्थिती होती.